नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अंगणवाडी शिक्षिका मानधनात अठरा ते सव्वीस हजार वाढ. हद हिवाळी अधिवेशनात नागपूर डिसेंबर अखेरचा निर्णय काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. नागपूर हिवाळी अधिवेशन, विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा विधिमंडळावर मोर्चा, वेळकाढूपणा धोरणाचा केला निषेध. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचा मोर्चा आज बालभवन येथून मोर्चा निघाला. राज्यभरातून आलेल्या हजारो अंगणवाडी कर्मचारी त्यात सामील झाल्या होत्या. संविधान चौकाजवळ त्यांचे रूपांतर जाहीर सभेत झाले. कर्मचाऱ्यांनी त्या ठिकाणी तीव्र निदर्शने केली. अंगणवाडी कर्मचारी मानधनात वाढ, सेवा समाप्ती वयाचा प्रश्न आणि इतर मागण्यांसाठी जोरदार आंदोलन करत, ज्यात मोर्चे, निदर्शने व काम बंद आंदोलनाचा समावेश असतो, ज्यामुळे अधिवेशनाच्या कामकाजावर लक्ष वेधले जाते आणि सरकारवर दबाव आणला जातो. जसे की दोन हजार तेवीसच्या अधिवेशनात पंधरा डिसेंबरला महामोर्चा काढण्याची घोषणा झाली होती. मुख्य मागण्या: मानधनात वाढ, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे मानधन अठरा ते सव्वीस हजार रुपयापर्यंत वाढवणे, राज्य कर्मचारी दर्जा, त्यांना सरकारी कर्मचारी म्हणून मान्यता देणे, सेवा समाप्तीचे वय साठ वर्ष करणे, जे काही वर्षापूर्वी वाढवले होते पण त्यावर पुन्हा चर्चा होते. इतर मागण्या: ऑनलाईन कामावर बहिष्कार, इतर सुविधा. या आंदोलनामुळे अधिवेशनाचे कामकाज प्रभावित होते आणि सरकारला त्यांच्या मागण्यावर विचार करण्यास भाग पाडले जाते. नागपूर हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीसमध्ये सुरू आहे आणि विविध कर्मचारी संघटना अंगणवाडी कर्मचाऱ्यांसह त्यांच्या मागण्यासाठी आंदोलन करत आहेत. थोडक्यात, नागपूर हिवाळी अधिवेशन हे अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या हक्कासाठी आवाज उठवण्याचे आणि मानधनवाढ व इतर मागण्या पूर्ण करण्यासाठी सरकारवर दबाव आणण्याचे एक महत्त्वाचे व्यासपीठ असते, ज्यामुळे हे अधिवेशन आणि त्यांचे आंदोलन नेहमीच चर्चेत असते.